राज्यातील तमाम शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारकडून ऐतिहासिक निर्णय, शेतकऱ्यांना शेतीसाठी बारा फुटांचा रस्ता उपलब्ध करून दिला जाणार आहे. या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून निर्णय सुद्धा झालेला आहे. व्यवस्थित माहिती आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, तुमच्या नावाने जर शेती असेल तर हा व्हिडिओ नक्की भविष्यामध्ये उपयोगी पडणार आहे. शेतकऱ्यांसाठी भाजप महायुती सरकारचा हा ऐतिहासिक निर्णय, आधुनिक शेतीसाठी आधुनिक रस्ता, पारंपरिक शेत रस्त्याऐवजी किमान तीन ते चार मीटर रुंद असलेले शेतरस्ते उपलब्ध करणार, त्याची कायदेशीर सातबारामध्ये नोंद होणार. जर सातबारामध्ये नोंद झाला तर तो रस्ता नंतर छोटा होणार नाही, कारण सातबारानुसारच भविष्यामध्ये त्याच पद्धतीने तो रस्ता राहणार आहे. तीन ते चार मीटर रुंद म्हणजेच जवळपास बारा फुटांचा हा रस्ता उपलब्ध होणार आहे. शेतीसाठी काय होणार फायदा हे समजून घ्या. ट्रॅक्टर, रोटावेटर, हार्वेस्टर सारख्या शेती यंत्राच्या वाहतुकीसाठी तीन ते चार मीटर रुंद शेतरस्ते महत्त्वाचे आहेत. शेतमाल वाहतुकीसाठी वेगवान आणि सुरक्षित रस्ते उपलब्ध व्हावे यासाठी हा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलेला आहे. सातबारामध्ये रस्त्याची स्पष्ट नोंद, शेत जमीन सीमावादापासून मुक्तता, शेत जमीन व्यवहारात पारदर्शकता येणार. अर्ज प्राप्त झाल्यानंतर सक्षम अधिकारी नव्वद दिवसाच्या आत निर्णय घेतला जाणार आहे, असा सुद्धा उल्लेख स्पष्टपणे या निर्णयामध्ये घेण्यात आलेला आहे. या संदर्भातील पूर्ण माहितीचा जी आर आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. ज्यांना कायदा माहिती नसेल त्यांनी कायदा सुद्धा समजून घ्या. त्यामध्ये पूर्ण स्पष्टपणे नमूद करण्यात आलेली जी माहिती आहे, भविष्यामध्ये शेत रस्त्यासंदर्भात कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही. तो जर जी आर तुम्ही समजून घेतला तर या व्हिडिओच्या शेवटी तो व्हिडिओ लावेन, त्यावरती टच करा आणि पूर्ण माहिती सविस्तर जाणून घ्या, कारण भविष्यामध्ये खूप उपयोगी पडणारी ही माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशाच अचूक अपडेट व अचूक योजनेबद्दल महत्त्वपूर्ण माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला नक्की प्रेस करून ठेवा. जाता जाता प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.